आणि सुरुवातीलाच बातमी आहे मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीसंदर्भात. मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. शासनाच्या आदेशानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर निवडणूक स्थगित केल्याने विरोधकांना पोटशूळ उठलंय. बावीस सप्टेंबरला ही निवडणूक होणार होती. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या दहा नोंदणीकृत पदवीधरांच्या जागांकरिता बावीस सप्टेंबर रोजी निवडणूक होणार होती. मात्र शुक्रवारी सायंकाळी शासनानं अचानक ही निवडणूक पुढील आदेश येईपर्यंत तात्पुरती स्थगित केली आहे. त्यामुळे राजकीय क्षेत्रासह शैक्षणिक वर्तुळातही उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. विद्यापीठाच्या सिनेटची मुदत सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये संपुष्टात आली होती. त्यानंतर विद्यापीठानं बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. यावर राशपचे अध्यक्ष शरद पवार यांनी ट्विट केलंय, पाहूयात. शरद पवार म्हणतात, पुन्हा एकदा लोकशाहीचा गळा घोटला गेला. एकदा नव्हे तर दोनदा निवडणूक दोन दिवसांवर असताना स्थगित करण्यात आली. निवडणुकांना इतके घाबरलेले सत्ताधारी महाराष्ट्रानं कधीच पाहिलेले नाही. कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचा राहत नाही. सूर्योदय होणार म्हणजे होणारच, असं शरद पवार यांनी म्हटलंय. दरम्यान अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सदस्य संकल्प फळदेसाई यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहूयात.
फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांच्या राजकीय लोभापायी त्यांनी विद्यापीठावरती दबाव पाडून त्या दबावाला बळी पडून या विद्यापीठाने जे या निवडणुका या स्थगित स्थगित करण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्यामुळे सर्व पदवीधारकांना हा निर्णय एकदम अपमानकारक आहे आणि एकदम निर्णय हा दुर्दैवी आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद राज्यपालांची भेट घेऊन या निर्णयाच्या विरोधात दाद मागणार आहे.